शिवसेनेची पहिली यादी सोमवारी होणार जाहीर, 10 उमेदवारांची नावं निश्चित, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय. नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची 3 दिवस प्रतिनिधी सभा, सभेत 5 प्रस्ताव मांडले जाण्याची शक्यता. भाजपची यादी जाहीर झाल्यानंतर प्रदेश कार्यालयात महत्त्वाची बैठक, निवडणुकीच्या रणनीतीवरती होणार चर्चा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर न्यूज 18 लोकमतचा मेगा ओपिनियन पोल, 543 पैकी एनडीएला 411 तर इंडिया आघाडीला 105 जागा मिळण्याची शक्यता. महाराष्ट्रातही महायुतीचाच बोलबाला राहणार, 48 पैकी 41 जागा एनडीएला मिळण्याचा न्यूज 18 नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलचा अंदाज. गुजरातमध्ये यंदाही 100% भाजपच, न्यूज 18 नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलमध्ये 26 पैकी 26 जागांचा भाजपलाच अंदाज. लासलगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावात पुन्हा घसरण, शेतकरी हवालदिल. 24 एप्रिलपर्यंत मुंबईमध्ये 5% पाणी कपातीचा निर्णय, जलशुद्धीकरण केंद्रात स्वच्छतेचं काम हाती, पाणी जपून वापरण्याचं आवाहन. देशभरात पेट्रोल डिझेलच्या दरात कपात, पेट्रोल आणि डिझेल 2 रुपयांनी स्वस्त, आजपासून नवे दर लागू होणार.